म्हणा उद्या मी शाळेत जाणार आहे, मग उद्या मी शाळेत जाणार आहे
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
आणि परवा दिवशी परत घरी राहणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आज आज जरा ब्लॉग लेट चालू केलेला आहे. आज पूजा काहीतरी करते आता घरामध्ये, ती पण आलेली आता जॉबवरनं. चला बघू काय करते आता ती. आज काहीतरी ती स्पेशल बनवते, चला बघू काय बनवते. पूजा काय बनवतेस?
पावभाजी या खायला,
अगं मित्रांनो, पावभाजीचं हिने लावलेलं आहे, तर या तुम्ही पण पावभाजी खायला. बघू आता कसं काय बनवते, रेसिपी वगैरे तुम्हाला दाखवलंच, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलला नवीन असाल तर Like Shear Subscribe करा. तर मित्रांनो, आता पूजाचं आता काम चालू आहे घरामध्ये, ती आता काहीतरी पावभाजी वगैरे बनवते. आणि आताच आयुषला मगाशी हॉस्पिटलमधून आणलं आहे, दोन दिवस झाले जरा त्याची तब्येत बिघडलेली होती. तर आज जरा बरं वाटतंय त्याला. कालच हॉस्पिटलला जायचं होतं, पण काय झालं कालच्याला औषधं वगैरे दिले त्याला, जरा बरं वाटत होतं. तर आज सकाळी बोलला नाही जायलाच पाहिजे हॉस्पिटलला, मग गेलो आज हॉस्पिटलला नेला त्याला, इंजेक्शन वगैरे दिले डॉक्टरनी, औषधं वगैरे दिल्यात. आता आयुष तर आता व्यवस्थित आहे. आता ब्लॉगमध्ये घेतो त्याला थोड्या वेळाने, त्याचं पण रिॲक्शन घेऊ आपण, कसं वाटतंय त्याला. काय करते पूजा? तर हिचं तर खायचं काम चाललेलं आहे. हे बघा आली तशी अजून बसलेली, असा पसारा पडलेला असतो सारखा. काहीतरी मित्रांनो कमेंट करून सांगा हिला, काहीतरी सजेशन द्या.
या खायला.
असंच चालू असतं मित्रांनो, आल्यानंतर ना आमचा टाइमपास असाच चालू असतो आणि जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत असंच मजाक मस्ती चालू असते.
कामावरून दमून येते ना मी.
आणि पोरं पण आता खाली गेले ते दुकानामध्ये, आयुषला जरा बरं वाटत नाही त्याच्यामुळं पोरं पोरं बसलेली आता ती खाली, त्याच्यामुळं आज त्याला काही वरती बोलावलं नाही. तर मग ब बघतो आता तो थोड्या वेळाने आला तर त्याला पण ब्लॉगमध्ये घेतो. तर मित्रांनो बघू आता पूजाचं झालं आहे का नाही. मला आता भूक लागलेली आहे जरा, जास्त नाही, थोडीशी नॉर्मल भूक लागलेली आहे. पूजा कुठपर्यंत आली?
झालं, कुकर गार होते.
होईन का आजच्याला?
होईल सात सात वाजेपर्यंत होईल.
आज भेटेन खायला? मग मित्रांनो पावभाजी बनवा एवढाच दोन तास लागतात का? तुम्ही कमेंट करून सांगा.
अर्धा तास लय झाला, पण दम नाही निघत तुम्हाला. मी बाकीची कामं पण आवरली ना.
दोन तास झाले अजून भाजी शिजते तुझी. मित्रांनो असे तेव्हा ते कुकर मी आलो तर ते कुकर पण शिट्ट्या मारायला लागले.
मित्रांनो, कसा वाटला आमचा रूम? हे बघा टाइमपास.
तुम्ही का टाइमपास टाइमपास सांगता हो?
मग टाइमपास नाही मग काय
मी काम नाही करीत का?
करते ना.
मग
मित्रांनो, काल गेलो होतो पुण्याला, तर पुण्यावरनं यायला मला वाजले होते काहीतरी सहा साडेसहा वाजले असतील. एवढी ओरडत होती, कुठं गेले काय गेले आणि कसं झालं. आता काय बाहेर गेल्याच्या नंतर माणूस थोडा टाइम होतो, ट्रॉफिक लागली होती काल, अजिबात ऐकूनच घेत नाही. हे बघा,
मला काम आहे, जा.
तुला काम आहे, आम्ही काय मोकळे का? हा, असं चालू असतं मित्रांनो. बघा आमचा खंड्या कसा बाहेर बसलाय निवांत. हे दुकान आहे मित्रांनो. आता बसलेलो आहे निवांत. पूजाचं बघा काय झाले, मोबाईलमध्ये टाइमपास चालूच असतो सारखा. आज काय स्पेशल?
आज मी पावभाजी बनवणार आहे.
हां,
आज मला पण लई इच्छा झाली ती पावभाजी खायची आणि पोरांना पण झालती, त्याच्यामुळे मी आज पावभाजी बनवणार आहे.
आज चिकन खायची लई इच्छा झालेली. आता
चिकन श्रावण चालू आहे,
श्रावण चालू आहे मित्रांनो, कधी संपायचा श्रावण?
तुम्हाला खायची तुम्ही बाहेर जाऊन खाऊ शकता चिकन.
नको, श्रावण चालू आहे आता, बाहेर जाऊन काय मतलब नाही ते खाण्यामध्ये. तर मित्रांनो, लई चिकन खायची इच्छा झाली होती, पण आता काय करणार, श्रावण चालू आहे त्याच्यामुळं नाही इलाज आहे. आता गणपती वगैरे असतात घरामध्ये, त्याच्यामुळं काय खाऊ शकत नाही. मग गणपती वगैरे गेल्याच्या नंतर न बघू, नवरात्र झाल्याच्या नंतर न. गणपती कुठं होत नाही तर लगेच नवरात्री चालू होते, परत महिना जाईल त्याच्यामध्ये. मग आता बघू कधी योग येतोय. झाली का पावभाजी?
झाली, कुकर थंड होतोय.
कधी थंड व्हायचा कुकर?
होतोय ना, पाच मिनिटं थांबा ना.
भूक लागली,
झालं झालं की पहिले तुम्हीच खाऊन घ्या.
चल पटकन बनव.
चला बनवते लगेच, या तुम्ही पण खायला. पावभाजी बनवली आज,
तर मित्रांनो, आम्ही दादा बनवलेली आज पावभाजी, तुम्ही पण या. पूजा एकदम छान जेवण बनवते,
नक्की या चुलीवरचं जेवण खायला.
स्पेशल चिकन मटन स्पेशल बनवते.
या चुलीवरचं जेवण खायला, चिकन मटन, चुलीवरची भाकरी.
मित्रांनो, मस्त बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या, मटन बिटन एक नंबर कार्यक्रम.
फक्त श्रावण आता संपू दे मित्रांनो. श्रावण ज्या दिवशी संपेल त्याच्या दुसऱ्या दिवशी दोन किलो मटण असेल.
या चुलीवरच खायला मग.
तर मित्रांनो, आता पूजाची रील बनवायची. रील बनवायसाठी आता आलेलो आहे बाहेर, जरा घराच्याच बाहेर आहे इथं.
हाय, रील बनवायला आलोय बाहेर.
हो का मित्रांनो, कसं आहे लोकेशन?
लोकेशन खूप छान आहे.
तर मित्रांनो, हिचा आता रील वगैरे बनवतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. कोणती रील बनवायची?
बैलगाडा मालकांची.
बैलगाडा मालक. कोण कोण बैलगाडा मालक असेल त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि Like, Shear, Subscribe करा.
आज काय खाणार आहे?
पावभाजी.
पावभाजी.
हो का मित्रांनो, आमचा चॉकलेट बॉय.
हा.
हे बघा, चॉकलेट बॉयचे चॉकलेट खाऊ खाऊ दात बघा
लाडूचे लाडूचे दात बघा, दात. <laughs>
पडलेत दात ना लाडू.
मित्रांनो, लय चॉकलेट वगैरे खात असतो हा, दात बघा त्याची. आणि दोन दिवस झाले शाळेत नाही गेलेला.
आजारी पडलाय.
आता मॅडम उद्या शाळेत गेल्यावरती ओरडणार आहे. मॅडम जा Vlog बघत असतील तर मॅडम त्याला काही ओरडू बिरडू नका. <laughs> खरं खरंच तापला होता, दोन दिवस झाले.
पण तो खरंच तापला होता. तिघ पण तापले होते, माझा भाऊ आणि हे दोघ जण. माझा भाऊ पण छोटा आहे. तिघ पण सोबतच तापले होते. आज नेले होते त्यांना दवाखान्यात. तर आताशी जरा खेळायला लागलेत ते, तेव्हा बाहेर आले जरा. बाहेर बघा किती छान वाटते.
हो का मित्रांनो, मावळ तालुका, मावळ तालुक्यात आमचं आंतर मावळ.
हाय.
म्हणा उद्या मी शाळेत जाणार आहे, मग उद्या मी शाळेत जाणार आहे आणि परवा दिवशी परत घरी राहणार आहे रक्षाबंधनला.
जरा रे. नाही.
<laughs> हा, मी एकच दिवस जाणार आहे तो शाळेत, परवा परत घरी राहणार आहे तो रक्षाबंधनसाठी.
हा. सुट्टी नाही. रक्षाबंधन. हा, सुट्टी नाही.
आयुष कुठे?
खाली.
बरं चला, लय झाल्या रील वगैरे बनवून. मित्रांनो, रील अशी एक जबरदस्त बनवलेली ना आता. रील पण आज तुम्हाला बघायला भेटेल. हा हा सबसे कातील.
Like Shear करा नक्कीच आणि सांगा कमेंट मध्ये कशी वाटली.
हे बघा मित्रांनो, काय काम लावलेलं आहे पूजाने. मित्रांनो, तास झाले पावभाजी बनवते. आत्ताची फक्त तयारीच झालेली आहे तिची. अजून मटर तशीच ते, बाकी तर झालेलं आहे.
आता कधी होती पावभाजी आणि कधी खायला भेटते काय माहिती. आता दारा बिरा पण काढायचे ते अजून अजून बरंच काम आहे, पण हिचं काय लवकर आवरत नाही.
होतंय ना आता.
आता ही लवकर आवरलं तर खाली आणि दारा वगैरे काढायला मला मदत करायला, जर नाही आवरलं तर मग इथंच टाइमपास करीन.
आज मी पावभाजी बनवते ना, आज तुम्ही धारा काढा.
नाही नाही, तुला यायला लागेल खाली,
मी नाही येत आजचे दिवस, तुम्हीच काढा.
यायलाच लागेल. मित्रांनो दारा वगैरे काढतो जरा आता, जरा मामांची तब्येत बरी नाही त्याच्यामुळे आज दारा काढायला लागतील.
चला, आंबोळ्या झालेली आहेत आता, धारा वगैरे काढतो, मग नंतर तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो आत्ताच दारा वगैरे झाल्या, व्हिडिओ काय घेता नाही आला, गाय लय हलत होते तिथं गोठ्यामध्ये आणि व्हिडिओ काढायला पोरं पण नव्हती खाली तिथं, त्याच्यामुळं घेतल्या दारा वगैरे पटापट काढून. आणि आत्ताच आलोय वरती, हातपाय वगैरे धुतले आता आणि बसलो. आता पूजाचं बघतो काय चाललंय काय नाही, तिचं कुठपर्यंत आलंय. भूक लागली आता जाम, बघू आता काय करते ती. मित्रांनो आता मस्त अशी पावभाजी झालेली आहे, इकडं पाव गरम करते. बघा आता हिचं रिॲक्शन. आज पावभाजी खायची खूप इच्छा झाली होती, हे बोलत होते आज पावभाजी खायला बाहेर जाऊ, पण घरचं ते कसं बेस्ट, त्याच्यामुळं म्हणलं घरीच आण घरीच बनवू. मस्त अशी आता पावभाजी झालेली आहे. तर मित्रांनो या पटापट पावभाजी खायला. मस्त पाव वगैरे गरम करते आता.
आज आयुषला आणि हिला पावभाजी खायची खूप इच्छा झाली होती, त्याच्यामुळं पावभाजीचं आज यांनी नियोजन केलेलं आहे दोघांनी. आता आपण काय फक्त खायचं काम करायचं. आता धारा वगैरे झालेले आहेत, आता मस्तपैकी खातो वगैरे आणि दाखवतो तुम्हाला परत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, पावभाजी खायला या सर्वांनी. कशी झाली पावभाजी ते पण सांगा, आणि जमते का पूजाला पावभाजी वगैरे बनवायला. तर मित्रांनो, या सगळ्यांनी पावभाजी खायला. जेवायला बसलेलो आहे आता. मस्त अशी पावभाजी आता झालेली आहे. पाव आहे इकडं, कार्तिक पण बसलेला आहे, आयुष पण आहे. आयुष, कशी झाली आहे भाजी?
एकदम मस्त.
मस्त आली का खरंच?
तुम्ही पण या मित्रांनो पावभाजी खायला.
कार्तिक, कशी झाली?
मस्त.
खरंच?
हा.
हे दोघं पण बसलेले आहेत, पूजा पण आहे.
या पावभाजी खायला. मस्त अशी पावभाजी बनवली आहे मी, तुम्ही पण या.
ते वाढून घ्यायचं काम चालू आहे तिचं. हे बघा, हे माझं ताट आहे. या मित्रांनो जेवायला, आम्ही पण बसलेलो आहे, या तुम्ही पण जेवायला. तर जेवतो आता पटापट. तर चला मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता खूप झोप आली, जातो आता झोपायला. सकाळ परत कामाला जायचं फर्स्ट शिफ्टला, त्याच्यामुळं इथंच आता ब्लॉग एंड करतो. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही ब्लॉग Like करा, Shear करा, कमेंट करा.